मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात झालेत. पाऊस पडतोय आणि आपण fishing ला आलेलो आहोत. आज आपला आपल्याला काय मिळतं आहे ते पाणी भरायची थोडी वाट बघावी लागेल, कारण इथे नेटिंग आहे, त्या साईडला मारायचा चान्स कमी आहे. ह्या बाजूला जाऊ शकतो किंवा नेटच्या अलीकडे थोडं टाकूया. नशिबात असेल तर तिथे पण मासा आपल्याला लागेल. काळ्या खूप मारे ना तुला, त्रास देऊ नको मला, चल तिकडे. मित्रांनो, आल्या आल्या हा आला आहे, त्याला खायला पाहिजे, देऊया त्याला नंतर. तुझ्या आईचा खो मागून उड्या मारतो तो पाठीवर. आणि इकडे इथे नेटिंग आहे, नेटच्या इथे मध्ये मारावं लागेल. सगळी गडबड गडबड आहे. मित्रांनो, जवळ टाकलं आहे मी आणि वेट हलका लावला आहे, ते अजून पुढे पुढे यायला लागलं. वेट वाढवलं पाहिजे. पाणी शांत असेल म्हणून मी वेट हलकं लावलं, पण हे पुढे पुढे येत आहे. काढून लांब मारूया, एकदम जवळ आलं आहे ते. लाईनवर मित्रांनो कोणीतरी आहे. काहीतरी लागलं आहे, काय लागलं आहे बघूया. काय नाही. Yes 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 yes. मित्रांनो, रेड स्नॅपर आहे आणि हा खाऊन बसला होता. ह्याचं हुक हुक मित्रांनो याचं काढता येणार नाही, कारण ह्याने अख्खी कोलमी गिळली. मित्रांनो हा मँग्रो जॅक आहे, याला मँग्रो जॅक म्हणतात. रेड स्नॅपर ह्याला म्हणत नाहीत असं मी कुठेतरी वाचलं आहे. थोडंसं याच्यावर आपण स्टडी करू. रन नाही मारत होतो, खाऊन बसला होता तो. तेच मला कळत नाही एवढे असे काय ॲक्च्युली हे पळतात रे, घेऊन आहे ना, थांबत नाही एका जागेवर ते. थांब रे, तू नेणार आहेस काय? मित्रांनो सेकंड कॅच. हा पाण्यात इथे लक्षात ठेवावं लागेल तुला, नाही तर ते भरतीबरोबर आहे ना. मगाशी आल्या आल्या दोन स्नॅपर लागले आपल्याला, एक कुत्र्याने पळवला आणि एक आपले सबस्क्रायबर आहेत तिकडे, त्यांना मी दिला. आणि एक मोठा स्ट्राईक झाला होता, पण तो हुकअप नाही करता आला मला. इथे समोर टाकला आहे मी, बघूया. लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे, हे बघा, हे टिसका मारतोय बघा.
मला वाटतं एक खरवट आहेत आणि आपण बेट अख्खं लावतोय, त्याच्यामुळे ते तोंडात घेत नाही आहेत. लहान खरवट असणार. मित्रांनो, आळीपाळीने जागा बदलून बदलून मारतोय मी. बिग गेमची अपेक्षा आहे मला. पाण्याची लेवल थोडी कमी आहे आणि सुरुवातीला अर्धा एक तासामध्ये, एक दोन तासामध्ये काय लागेल ते, नंतर पाणी जोरात भरायला सुरुवात होईल आणि मग अडकण्याचे प्रॉब्लेम सुरू होतील. तिथे आपले सबस्क्रायबर आहेत आणि fishing करतायत ते. तिथे ट्रेनिंग चालू आहे. <laughs> बाईट अचानक बंद का झाला? मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला आणि बघूया काय आहे ते. येस, ओ हो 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 हो, आपण स्नॅपर आहे आणि अच्छा, हा तिसरा स्नॅपर आहे. साईज मोठी हवी आपल्याला. चालला चालला काय? हा बस स्नॅपर लागला परत.
खरवट आहे का?
नाही, स्नॅपर आहे.
स्नायपर का?
नेणार आहेस? फिंगर मार्क आहे,
जास्त तोडले का?
फिंगर मार्क आहे, फिंगर मार्क.
फिंगर मार फिंगर मार.
जिवंत ठेवल्यात
हा हा
त्याच्या.
फिंगर मार.